पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ उनी दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हटलं तरी गाव भावकीचा धार. मातीच देण मोलाच मन सोन्याच लय खास. MaatitliMansa आम्ही MaatitliMansa, MaatitliMansa आम्ही MaatitliMansa, MaatitliMansa आम्ही MaatitliMansa, MaatitliMansa आम्ही MaatitliMansa.
साहेब चहा पिणार आहे का?
ठेव इकडं. मध्ये ठेव तुमच्या.
हा पितो की.
ए ते असला चहा पितोय आला बघ चहा.
माझ्या बसणार आहे तिथे.
आता घ्या.
ठीक आहे.
अरे नको त्याला देऊ, सगळे उतरायला मी पितो की तुझ्या वाटणीवर.
तर हे केला नाही.
भेटला ना सगळ्यांना?
ओके. संत्या भाऊ, यंदा झेडपीला आपल्यातलं कोणतरी तरुण नेतृत्व पाहिजे बरं का.
हम्म.
त्याशिवाय आपल्या गावाचा पण आणि भागाचा पण विकास व्हायचा नाही.
कोण सांगतंय बघा, विकासच बोलतोय विकासाबद्दल.
अरे मी आहे की अख्ख्या गावाचं आणि भागाचं काय, अख्ख्या देशाचा विकास करून दाखवतो.
तू विकास नाही करणार, तू भकास करशील सगळं आहे ते.
अरे पण या वेळेला पुरुष ओपन सीट असल्यामुळे लय उमेदवार इच्छुक असणार.
असू दे की मग.
असू दे की काय, आपल्याला बी असं एक ताकदीचा उमेदवार उभा केला पाहिजे.
रिक्षा ह्या अख्ख्या देशाचं राजकारण पलटवायची ताकद आहे ह्या साहेबरावात. अरे you don't know my power.
I know your power. तुझी पॉवर ठेव तुझ्यापाशी, तुला जास्त गरज आहे त्याची. आणि पॉवर नाही लागत, राजकारणात डोकं लागतं डोकं.
अरे पण असा कोण उमेदवार आहे की ज्याला आपण पाठिंबा देऊ शकतो?
अहो तुम्ही कशाला काळजी करताय, पाटील आणि अण्णा बघतील की त्यांचं ती.
अरे त्यासनी काय विचारायचं, आपल्या विचारात आणि त्यांच्या विचारात लय फरक आहे. काय रे सांगत्या, मागल्या election ला कसला गोळ घातला होता त्यांनी.
हो, मागं महिला आरक्षण होतं, बाजीरावची बायको उभी राहिली होती, लगा आपण जीवाचं रान केलं, तिला निवडून आणलं. आता तो बाजीराव गाडीची काच तरी खाली घेतो का?
अहो रिक्षा ना मागच्या वेळेला गाडी सायलेन्सर काढून नुसता दुराळा केला होता.
तर तर आठ हजार रुपये मला खर्च आलाय गाडीला.
होय
मग
हा बघा, ह्या वेळेस पुरुष आरक्षण आहे, तो बाजीराव एकशे एक टक्का उभा राहणार.
मला आता तुम्ही सांगा, त्याच्या मागणं मागच्यासारखं फिरायचं का फक्त?
नाही नाही नाही.
नाही ना, मग आपल्यातलाच कोणतरी एक उमदं नेतृत्व आपण उभं करूया.
हा, संत्या म्हणतोय ते बरोबरच आहे. त्या बाजीरावच्या पाठीमागणं आपण तर फिरणार नाही.
तुम्ही नसल्यावर आम्हीच कशाला जातोय?
बस, अशी एकजूट पाहिजे. This is called as unity.
अरे पण पाटील आणि अण्णा आपलं ऐकतील का?
कसं नाही ऐकणार? आणि नाही ऐकलं तरी त्यांच्या विरोधात जाऊन आपण उमेदवार उभा करायचा.
राईट संतोष भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
गप की बाबा, प्रचार अजून लय लांब आहे.
होय संत्या भाऊ, पण आपल्याला तिकीट देणार कोण? कारण दिलीप आप्पा तर मोठ्या पुढाऱ्यांचं ऐकणार आपल्या गावातल्या.
आपण बोलून बघू की दिलीप बाप्पांशी.
पण त्याला उमेदवार बी त्याच ताकदीचा पाहिजे, तवा कधी विचार करतील.
हम्म. संग्राम भाऊ अरे संग्राम भाऊ येतात हे सांगतोय मी तुम्हाला.
एक नंबर. असं वय, मला वाटलं तुमच्या डोक्यात संग्राम भाऊ आहे.
यार भाऊन बरोबर गुलकंद कशाला काय करतोय?
ते कुठं बी असतंय, इथं आलं म्हणून नवाला काय ते.
या या भाऊ या या ये.
या या संग्राम.
काय रे पोरांनो, झालं का चहा पाणी?
झाला झाला झाला.
किती झालं रे पोरांचं बिल?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये? अरे नाश्ता बिष्टा काय करायचा? आणि पाणी कसलं नदीच आहे? अरे डेंगू होईल डेंगू. बिसलरीतलं पाणी प्यायचं, बिसलरीतलं. आणि साहेबराव, आजपासून तुम्ही देशी नाही प्यायची, इंग्लिश प्यायची, इंग्लिश.
ते देशी पेतय आणि इंग्लिश बोलतय, मग इंग्लिश पाच म्हणजे ते फ्रेंचच बोलेल. देशी आहे तेच बरं आहे.
एक भजी प्लेट आणा.
ए यार, तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
हे सांगते खाऊ दे रे, एक मत आहे आपली.
एक नाही, दोन मत आहेत आपली. बायको पण आहे आपली आणि ती आपल्या शब्दाच्या बाहेर नाही.
कारण ह्यालाच घराच्या बाहेर ठेवती.
She is not beyond my word.
अरे तुला दोन दोन दिवस जेवाय देते का बायको तुझी?
लका लका लका, इंग्लिश मध्ये बोलतोय की लका ही.
अरे तू काय करतोयस भाऊंबर?
अरे मीच घेऊन आलोय त्याला. मी तुम्हाला शोधत होतो, अथर्व म्हणला मी सांगतो पोरं कुठं असते त्या टायमिंगला.
अरे चांगली खबर ठेवतीस की आमची तू.
अरे सांगत्या, राजकारणात असल्या कार्यकर्त्यांची गरज असते. आजपासून आपला कार्यकर्ता आहे तो.
असू द्या असू द्या, पण तुम्ही कसं होता आम्हाला?
हे बघा, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मी इच्छुक आहे ही तर तुम्हाला बी माहिती. त्यात दिलीप आप्पाच्या पुढे आपली ताकद लागली पाहिजे.
लागणार की, तुम्ही काय कमी आहे व्हय?
यासाठी मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. आपण कितीही पैसा खर्च करू, पण पार्टीकडून तिकीट आपल्यालाच मिळालं पाहिजे.
शंभर टक्के मिळणार.
पण एक अडचण आहे.
कसली पण अडचण असू द्या संग्राम भाऊ, साहेबराव है ना. संग्राम भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हो का, काय एक भजी प्लेट आणून द्याव. हे बस की जरा, काय अडचण आहे?
ती अडचण आता अथर्वच सांगेल तुम्ही. अथर्व सांग यांना.
अडचण अशी आहे, दिलीप आप्पाच्या मोहर दुसऱ्याचं कोणाचं नाव जायच्या आधी आपलं नाव गेलं पाहिजे असं भाऊंचं मत आहे.
होय भाऊ, ह्याचा काय रात्री क्लास घेतलेला काय तुम्ही?
म्हणून तर त्याला आपला कार्यकर्ता केला आहे.
हो संग्राम भाऊ, आता ती जबाबदारी आमची. काय रे?
हो
आमची.
ठरलं तर मग लागा तयारीला.
विठ्ठल, अं, विठ्ठल भाऊ, सगळ्याच भेळ द्या, मटकीत कांदा मारून संग्राम भाऊ कडनं.
ए बाबा, द्या द्या. बरं झालं पाटील तुम्ही इथं भेटला ते.
का, काय झालं रे?
नाही म्हणजे आमच्या सगळ्या पोरांची चर्चा झाली की ते election चं वगैरे काय आम्हाला सांगितलं नाही काय नाही.
अरे झाली की चर्चा आत्ताच, तिथनच तर येतोय आम्ही.
मग आम्हाला काय नाही सांगितलं?
तुम्हाला कशाला सांगायचं?
मग आम्ही काय फक्त प्रचाराला आहे व्हय?
अरे पण तुम्ही तिथे येऊन काय करणार होता?
अहो आम्हाला बी आमचं मत मांडायचा अधिकार आहेच की.
हम्म.
अरे तुमच्या मताला आत्ता काय किंमत आहे? तुमच्या मताला किंमत फक्त मतदाना दिवशीच असते.
हम्म. वा अण्णा, म्हणजे ते सतरंजी उचलणारे कार्यकर्ते असतात का नाही, तिकडेच नेऊन ठेवलं आम्हाला डायरेक्ट तुम्ही.
अरे तसं नाही सांगते ती.
मग कसं आहे ते बी सांगा.
अरे दिलीप आप्पा येणार होतं, महत्वाची खाजगी मिटिंग होती, त्यामुळे तुम्हाला सांगितलं नाही.
म्हणजे दिलीप आप्पा काय आम्हाला सगळ्यांना ओळखत नाही का काय? का गावातलं पुढारी कोण ओळखत नाही आम्हाला?
अरे तसं पण आप्पा झालं नाही, यावर आपण चर्चा नंतर करू. अजून लय टाइम आहे election ला.
बरं झालं यांच्या डोक्यात काय शिजतंय ते आपल्याला लवकर कळालं.
अरे उमेदवार अजून फायनल व्हायचा आहे, तूच उड्या मारायला लागला होय तुम्ही.
त्याच्यापेक्षा एक काम करा तुम्ही, election झालं की आम्हाला बोलवा. म्हणजे ते फटाके फोडायला पुष्पगुच्छ द्यायला नेत्यांना लागतात का नाही, तेव्हा पोरं कमी पडतील तुम्हाला, तेव्हा आम्हाला घेऊन जावा. चांगलं चाललंय, चला रे.
काय पोरं पाटील,
पोरांना बोलवाय पाहिजे होतं तुम्ही.
अरे साहेब ते अजून पोरच आहेत, त्यांना कशाला मोठ्या माणसात बोलवायचं?
मी पण पोरगा आहे वे, मला तरी बोलवलं का तुम्ही? I am angry with you Patil, मी तुमच्या सगळ्यावर लय नाराज आहे.
अरे पण तू असा दारू पिऊन येणार होतास का?
त्याला काय होते?
म्हणजे आम्ही त्या दिलीप बाप्पाचं जोड खायचं का?
अरे आपण बी हानुकी जोड त्या दिलीप बाप्पाला.
ए अरे लय शहाणा आहेस, जा
जा. ठीक आहे, मी जातो, पण एक लक्षात ठेवा, आजपासून मी पण नाही तुमच्या पार्टीत. अरे अख्ख्या देशाचं राजकारण बदलायची ताकद आहे या साहेबरावात. नाही पुढच्या महिन्यात मुख्यमंत्री बदलला तर नाव नाही सांगणार. दिलीप बाप्पाचं कौतुक सांगायला लागलाय आम्हाला. दिलीप बाप्पा दिलीप बाप्पा सांगायला लागलाय आम्हाला. आमचा नेता फक्त संग्राम भाऊ. दिलीप बाप्पा दिलीप बाप्पा. नाही तुमच्या पार्टीत मला शिकवायला लागला.
पाटील, पोरं बिनकामाची नाराज होऊन गेली बघा.
अण्णा, तरुण रक्त आहे, आपण पण तरुणपणी तेच केले. जाऊ दे, शांत झाली तर येतील परत.
चला चला तुकाराम चला.
चला अण्णा, चला
अगं आवर की लवकर, किती वेळ?
काय हो, माझ्या कानावर आले ते खरं आहे का?
खरंय.
आधी ऐकून तर घ्या माझ्या कानावर काय आले ते.
तुझ्या कानावर काय आलंय ना ते माहिती आहे मला.
मग आपल्याला कशाला पाहिजे ते राजकारण बरं?
राजकारण कोण करतंय? आम्ही फक्त त्या संग्राम भाऊला मदत करतो.
गावात कोण कुत्रं विचारतं का त्या तुमच्या संग्राम भाऊला?
election झेडपीच आहे, गावाचा काय संबंध? आणि इथं पैसा बोलतो फक्त.
त्याच्यासाठीच त्याच्या मागे लागलाय वाटतं तुम्ही.
तुझं कान कुणी भरावल्यात ना ते माहिती आहे मला. एकदा फक्त संग्राम भाऊंना तिकीट भेटू दे, मग सगळी वाकवतो बघ कशी.
अहो पण आपल्या लोकांना नाराज करून हे असलं उद्योग करायची काय गरज आहे का?
आपली माणसं ती एकटे एकटे मिटिंग करतायत तेव्हा दिसलो नाही त्यांना आम्ही. तिथं आम्हाला इज्जत नाही म्हणतात ते. आणि एक गोष्ट, संग्राम भाऊकडे आम्ही नव्हतो गेलो, संग्राम भाऊ आमच्याकडे आलो होतं. तू चल, तुला सोडतो तिकडं, आणि मला लय काम आहे.
संत्या, आजची ताजी बातमी काय आली का?
नाही, कुठली?
काय तुमचं गावात लक्षच नाही.
तुला नीट सांगायचं सांग, नाही तर घरी जा, आम्हाला लय कामं पडलेत.
चला मग जाऊ.
संत्या, ऐकून घ्यायला पाहिजे होतं.
होय सांगते हो, त्याच्याकडे काहीतरी नक्की पक्की खबर असणार, त्याशिवाय ते बोलणार नाही.
Balya is very smart.
Balya आणि स्मार्ट तू कधी झाला? बाळ्या
बाळू भाऊ तुम्हाला बाळ्या म्हणते ती. जोपर्यंत बाळू म्हणत नाहीत का नाही तोपर्यंत मागं बघायचं नाही.
ए बाळू म्हण बाळू
का बाळू शेट म्हणू?
म्हणून काय म्हणा
बाळू.
काय
इकडे
त्यांना म्हणा काम कुणाचं आहे?
काम कोणाचं आहे?
आमचं.
मग तुम्ही इकडे की मला.
तुम्ही इकडे या की.
त्याला सांग समजून, नाही तर मी शपथ मारीन.
कंट्रोल संत्या, कंट्रोल.
मग माझा कंट्रोल सुटायच्या आधी त्याला इकडे बोलव.
हे संत्या, आपणच जाऊया. आणि असं बी तूच त्याला जा म्हणलायस.
आणि बघ, प्यासा कुएं के पास जाता है, कुआ प्यासे के पास नहीं आता.
हा, जसा तू दारूच्या दुकानाकडे जातोस, दारूचं दुकान तुझ्याकडे येत नाही.
म्हणजे मी प्यासा.
हा, आणि तो कुवा.
होय.
होय, झाली फालतूगिरी.
हम्म.
चला मग आता. काय ताजी बातमी म्हटलं होता?
ताजी होती, झाली शिळ्यात.
एवढ्यात इथनं इथपर्यंत?
हा मग.
अरे तुला सरळ सांगायचे का नाही?
मगाशी सरळ सांगित होतो.
तुला कळतंय का रे? सरळ म्हणजे नीट सांग, नीट.
कंट्रोल संत्या, कंट्रोल.
ह्याला कोणतरी कंट्रोल मध्ये ठेवा रे. काय घाटात गाडी चालवतोय कंट्रोल करायला? हे बाबा, खरं सांग काय ती.
सांगतो. आजची ताजी बातमी अशी आहे की पाटील आणि अण्णा त्या गावातली सुशिक्षित नालायक पुढारी घेऊन त्या बाजीरावच्या घरला गेली होती.
कशाला?
बाजीरावचा झेडपीला अर्ज भरायचा आहे.
ह्याला म्हणजे अण्णा पाटील खोटं बोलला आपल्याशी.
आता र
आता रे, आता संत्या कोणाच्या बापाला ऐकत नसतो. आता फक्त संग्राम भाऊ.
संग्राम भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बरं ऐका बाळू, अं, कोण होतं रे त्यांच्या बरोबर? म्हणजे गावातला कोण मोठा नेता, नाहीतर आपलं दिलीप बाप्पा होतं का?
नाही नाही, सगळी गावातली होती.
संत्या, त्यांची शीट फायनल होऊन दिलीप बाप्पाच्या कानावर जायच्या अगोदर आपण दिलीप बाप्पाची गाडी.
बरोबर आहे तुझं. एक काम करू पोरांनो, संध्याकाळी पारावर भेटू आणि तिथंच काय तो निर्णय घेऊन टाकू.
चालतंय.
हा चला.
चालतंय, चला.
पाटील, बघितलं ना, पोरं बिनकामाची नाराज होऊन गेली.
का हो?
अरे हेच की election च्या मिटिंगला बोलावलं नाही म्हणून.
अहो अण्णा, एवढी मोठी झाली का आता पोरं?
अहो नाही तर काय, अजून उमेदवार फायनल केलेला नाही, अजून पक्षाच्या मिटिंग आहे.
बरोबर.
पुन्हा आणि दिलीप आप्पा निर्णय घेणार ते आपल्याला मान्य करायला पाहिजे. एवढं सगळं बाळणपण राहिले तवरच दंगा चालू.
दंगा तर होणारच, पण संग्राम भाऊंचा. आणि यावेळेस सगळ्यांना दाखवून देऊ की हम भी किसी से कम नाही.
आणि संग्राम भाऊ, त्यावेळी तुम्हाला तिकीट मिळवून देणारच, आणि ते बी
संग्राम भाऊ अमर रहे.
अरे येडा झाला काय तू? भाऊ तुम्ही राग मानून घेऊ नका, ते पेलं तसं बरं होतं.
ए मी पिलूया आणि तू काय सत्यनारायणाच्या पूजेला आलाय? What are you drinking?
अरे साहेब्या, मी बी पिलोय, पण कमी पिलोय तुझ्यापेक्षा.
संत्या, असू दे असू दे.
असू दे जाऊ दे म्हणून किती पोटात घालायचं. अहो इसले काय कळतं राजकारणातलं? आता आपण म्हातारे झालो ह्याच्यात, तरी आपल्याला कशाचा कशा पत्ता नाही.
अहो आता सकाळीच बघितलं ना, किती ताव ताव निघून गेली.
एक शब्द ऐकाय तयार नाहीत आणि ही पोरं त्या मिटिंगला येऊन त्यांना काय कळणार आहे?
अहो, आपल्यालाच त्या मीटिंग मध्ये चार शब्द बोलायची पंचायत, तर ही येऊन काय करणार होती?
अहो आता कुठं जाणार आहे जाऊन जाऊन, सरड्याची धाव कोकणापर्यंत.
जात सरलेच नाही आमची, अजिबात रंग बदलीत नाही. एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, एकनिष्ठ. कसं
एकनिष्ठ. त्याला आपल्याला म्हणत होती तुम्हाला काही इज्जत नाही, तुम्हाला काही किंमत नाही. आता भाऊ आता त्यांना दाखवतो आपली काय किंमत आहे. फक्त तुम्ही बिलकुल ढिलं पडू नका. हा
दिलं नाही, दोन क्वार्टर झालेत भाऊंच्या.
तू दोन मिनिटं थोबाड पण ठेवशील का साहेब? दोन मिनिटं प्लीज, I request you. परत बोलायला लागणार भाऊ. फक्त तुम्ही ढिलं पडू नका. ह्यो हात आहे ना, ह्यो हात, ह्यो हात फक्त असा ठेवा, बाकी काही टेन्शन घ्यायचं नाही तुम्ही.
गॅस आपण पार्ट्या करू, घरोघरी जाऊ, दारू वाटू, कोंबड्या वाटू, पण भाऊला प्रचंड मताने निवडून देऊ.
हा.
फक्त भाऊ, you don't give back.
तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका, मी सगळी बिल्डिंग लावली.
काय?
भाऊ, हीच अपेक्षा होती तुमच्याकडे. भाऊ, मटण शिजलंय का नाही अजून?
बरं का पाटील, त्यांच्यात काहीतरी डाव शिजत असणार आहे, त्याशिवाय ती पोरं आपल्या विरोधात जाणार नाही. तू
अहो, त्यांना कोणाचा तरी पाठिंबा असणार आहे.
बरोबर बोललास तुकाराम, कोणतरी त्यांना फुस लावत असणार आहे, त्याशिवाय एवढी नाचणार नाहीत पोरं.
अशी तालावर नाचवतो का नाही की बास.
नाचलीच पाहिजे.
हम्म.
ही सगळं बोलताय खरं, पण करून दाखवा, नाही मला तो आडाव पाडाल.
संग्राम भाऊ अजिबात तोंडावर पाडणार नाही. शेवटच्या सेकंदापर्यंत तुम्हाला साथ देणार. अहो, आपला शब्द म्हणजे शब्द आहे.
हा, माहिती आहे की तुझा शब्द आहे. तो पा म्हणजे झालं. भाऊ
भाऊ ही ही भाऊ यो यो
भाऊ, जशी तुम्ही आम्हाला पार्टी दिली तसं तुम्ही इतर मुलांना पार्टी देऊ ही विनंती.
विनंती.
पोरांची बी बिल्डिंग लावली आहे मी. माझं खिसा कुठे?
भाऊ किती देऊ?
ए, जागीरदार किती देऊ तुला? बायको घरी जीव देते काय जीव लागला किती देऊ? भाऊ इग्नोर it. ते वर काय ते दिसतंय काय? आपण तेच नजर गेली तसं बघ बघितलं नाही काय आपण. भाऊ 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 पैसे लक्ष्मी मोजायची प्लीज, कमी होती लक्ष्मी. हा मग
खावा प्या, मटणं खा, गाड्यातनी पेट्रोल टाका, हिंडा फिरा, पण आपलं नाव दिलीप
आप्पापर्यंत पोचलंच पाहिजे.
बर का पाटील, नाही राजकारण सोपं राहिलं नाही. अरे
संत्या, कुठं निघालायस?
तुम्हाला का सांगू?
अरे का सांगू म्हणजे विचारतो म्हणून सांग.
अरे पण एवढा राग कसला आलाय रे संत्या?
तुम्ही केलेच तसं.
अरे काय चुकीचं केलं? तुझी काय जमीन नावा गेली आमच्या?
अहो ते परवडलं, पण तुम्ही पाठीत खंजीर खुपसलाय.
चांगला डायलॉग मारतोयस, खंजूर कुपसला.
बरं झालं पोरांनो तुम्ही बी आला. संत्या, तू ह्या सगळ्यात शाना आहे म्हणून तुला सांगतो, ही राजकारण वरनं दिसतं एवढं सोपं नाही गाड्या.
आणि या अंगात पांढरा शर्ट आणि बोडाखाली गाडी असली की कोण पुढारी बनत नाही बाबा.
अरे आम्ही आमच्या आयुष्यात लई निवडणुका बघितल्या, लई पुढारी बी बघितल्यात, पण आम्हाला बी कळतंय की तुम्ही कोणाच्या इशाऱ्यावर नसताय.
आम्ही नाही कोणाच्या इशाऱ्यावर नाचत.
मग झेडपीला काय तू बरा राहणार आहेस?
ते कळल वेळ आल्यावर तुम्हाला.
ही बघा आलं संग्राम भाऊ. या.
काय रे पोरांनो, काय करता इथे उभं राहून?
ते वाईट चर्चा करत होतो.
संग्राम, हे अथर्व काय रे करतोय तुझ्या संग?
अहो मी संग्राम भाऊचा कार्य करताय.
कार्यकर्ता लेका, तुला अजून चड्डी सरळ घालायची का?
अरे हे असं तुम्ही पोरांना नादाला लावता. संग्राम, मला माहित आहे तुझ्याकडे बक्कळ पैसा आहे, पण ही जी तू करतोय ना ही अजिबात चांगलं नाही.
अण्णा, आम्हाला वाटतं election लढावं, ह्यात काय गैर आहे मग?
अरे ह्यात गैर काहीच नाही, पण तू आधी ह्यो विचार कर, लोक आपल्याला का मतं देतील? अरे हे काय ग्रामपंचायतीचं election नाही.
अरे ही चार टाळकी सोबत घेऊन असं कुठे election लढतात का?
मग आम्ही काय करायचं?
अरे तुम्ही काहीच करू नका, पहिले संग्रामला ग्रामपंचायतीला उभं करा, थोडी विकास कामं करू द्या, तालुक्यात एकदा नाव झालं की मग जिल्हा परिषद लढू द्या.
अरे लय मोठं मासा आहे ते वरती, जास्त पैसे आहेत म्हणून खर्च नको कुठं पण करू. बाप त्याची इस्टेट आहे ना, अशी नको वाया घालू, त्याचा काहीतरी उपयोग कर.
आता काय करायचे तुम्हीच ठरवा, आमचं सांगायचं काम होतं, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या झेडपीच्या भानगडीत तुम्ही पडू नका.
अण्णा थांबा, तुम्ही म्हणताय ते पटलंय मला.
आणि आमचं बी काहीतरी अस्तित्व आहे, आम्हाला बी वाटतं आमच्या हक्काचा नेता असावा.
संत्या, यंदा तुम्ही ग्रामपंचायतला संग्रामला उभं करा, आमचा पूर्णपणे पाठिंबा तुम्हाला.
चालतंय का भाऊ?
चालतंय की.
ठीक आहे, पण आम्हाला तो बाजीराव झेडपीला उभा नाही पाहिजे, नाहीतर आमचा नाही पाठिंबा त्याला.
अरे तुला कोणी सांगितलं बाजीराव उभा राहतोय?
मग कोण राहते?
अरे आपल्या सुका पाटलांचं नाव पोचलं बी आप्पांच्या पर्यंत.
काय?